रणरणते ऊन, जीवाची काहिली करणारे तापमान आणि उन्हाच्या झळांनी लाही लाही होत असतानाही राज्यभरातून सर्वात मोठे श्रद्धास्थान असलेले शिर्डीच्या साईबाबांच्या गुरुवार दिनांक तीस मार्च रोजी साजऱ्या होणाऱ्या रामनवमी तथा साई जन्मोत्सव सोहळ्यासाठी निघालेल्या पालख्यांनी सिन्नर शिर्डी महामार्ग गर्दीने फुलून गेले आहे. त्यामुळे सिन्नर शहरही साईनामाच्या गजराने व भक्तिमय वातावरणाने दुमदुमले आहे.
गुजरात, मुंबई व उपनगरच्या परिसरातून भाविकांचे आराध्य दैवत साईबाबांच्या रामनवमी उत्सवासाठी शेकडो भाविक पायी पालखीने श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना झाल्याने मुंबई आग्रा महामार्ग, त्याचबरोबर घोटी सिन्नर शिर्डी मार्ग, गुजरात सापुतारा नाशिक मार्ग साई भक्तांनी पदयात्रेकरूंनी खुलून गेला आहे. मार्च महिना असल्याने रणरणते ऊन, जीवाची काहिली करणारे तापमान याची तमा न बाळगता शेकडो भाविक शिर्डीच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. हजारो साईभक्त, महिला भक्त व युवा वर्गाचाही यात समावेश आहे. उन्हातानाची पर्वा न करता साईभक्त तुला खांद्यावर घेईन, साईबाबा बोलो, मेरे बाबा के हाथों में जादू का पानी, अनंतकोटी ब्रह्मांड नायक अशा नानाविध गीत, भजन, संगीत, कीर्तन, गीतगायन करीत भक्तिमय वातावरणात मार्गक्रमण करत आहे. जागोजागी भाविक या भक्तांची सेवा करण्यासाठी, त्यांना आराम मिळावा यासाठी सोय करताना दिसत आहे. जागोजागी पाणी, नाश्ता, जेवण, आसरा देताना दिसत आहे. मुंबई परिसरातील भाईंदर, विरार, नालासोपारा, घाटकोपर, दादर, मलाड, मुलुंड, वसई, कल्याण, घोडबंदर, कळवा, मुंब्रा, अंधेरी, बोरिवली, कांदिवली, ठाणे, कसारा, इगतपुरी, घोटी आदीसह इतरही परिसरातून, उपनगर भागातून पदयात्री मोठ्या संख्येने पालखीत सहभागी होऊन शिर्डीकडे मार्गक्रमण करताना दिसत आहे. साई पदयात्रेच्या पालख्यांसोबत आकर्षक साईरथ दिसून येत आहे. साईंच्या महाकाय मूर्ती, साईरथांना आकर्षक रोषणाई हे साईरथांचे खास आकर्षण लक्षवेधी ठरत आहे. त्यातच शिर्डीकडे रवाना झालेल्या पालख्यांमध्ये साईंच्या रथाला आकर्षक देखावे सादर करण्यात आल्याने सिन्नर शहरात विविध रथ पाहण्यासाठी आकर्षण ठरत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.